राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यात मोठा मॅटर झाला माझ्या आत्ताशिक डोक्यात आला, मी इतका कसा बुद्धू असन मलाच काही कळाना. विषय आज झालाय की मी आहे ना इथं कोंबड्या बसवल्यात आणि याच्यात आहे ना भुसे. नंतर मला लक्षात आलं की बाबा हे भुसे ना आता आपल्याला गौरीला टाकायचं नाही, खाली खाली होणार आहे, यांची सगळी जागा बिघडणार आहे. अजून काय यांना जास्त दिवस झाले नाही, त्याच्यामुळे यांची जागा मला ट्रान्सफर करायची खुरड्यामध्ये, जाळीमध्ये. मी आता तेच करतोय. विषय असा आहे की याच्यावर बी करता येणार, याच्यात गव्हाचं भुसे नाही येते ना, हरभऱ्याचं भुसे, हे दोन्ही मिक्स करून टाकावं लागतं. आता ही कोंबड्या दोन्ही बी बसल्यात बरं का त्यांच्या जागेवर येऊन. आत्ता त्यांना खायला सोडल्या होत्या. माझ्या डोक्यातच कास का नाही आलं, मला आता थरथर काप सुटला की बाबा ते बसतात का नाही, तरी बी आपण ट्राय करून बघू. हे बघा इथं आहे ना, इथं बसवायच्यात ते. आता ही अशी जाळी आणली, याच्यात कशाने तरी भर टाकतो मी, दगड टाकलाय हलाव नाही त्याच्यामुळं एकदम कोणी बी आलं तरी हलायचं नाही. आता थोडं पुढंच घेतो, म्हणजे झाकण जर ठेवलं तर इथंही प्रॉपरमध्ये पॅक बसन झाकण, आणि कोण डिस्टर्ब बी करायचं नाही त्यांना. याच्यावर झाकण एकदा ठेवून दिलं का संपला विषय. कचरा बिचरा काय वरतून कोंबड्या बिंबड्या पॉटी करत्यांना ते सगळ्या याच्यावरच येऊन पडन. आता आहे ना त्यांना झाकून ठेवावं लागेल, काय विषय नाही, बसत्यान त्या, त्यांना काय हे नाही आहे. फक्त एक एक अर्धा दिवस ॲडजस्ट होस तर फक्त त्यांना, बाकी कोंबड्या तिथं अंडे देणार. नाही, कसं काय डोक्यात नाही आलं, माझं डोकं पण पण बंद पडलं होतं. चला आता ते करून घेतो मी. चला आता हे झालंय, हे लावलंय, गव्हाचं भूस टाकायचंय कोंबड्या आहे ना याच्यातून असं काढावं नाही, त्याच्यामुळे ना हे लावलंय साईडनी दगड याच्यामुळे टाकले की हलाव नाही ते, हे असं पडावं नाही खाली, त्याच्यामुळं
हा हा. आणि कोंबडी कुठं
त्याच्या भूस टाकायचं, हे इतकं भूस टाकायचं, मग कोंबडी बसवायची इथं आणि वरतून झाकण द्यायचं प्लायवूडचं ठेवून. हां
देऊ का अजून थोडं? हं?
हम्म नाही नाही काय गरज नाही.
थोडं देऊ. बरं मग आता हे कर मग जरा.
थोडी बेशी पावडर आहे का?
हे पा फाडू का हे?
बेशी पावडर आहे थोडी, थोडं थोडं कापड बघा, ते कापडावर त्याच्यात नको डायरेक्ट.
पीस पावडर. अरे हे आहे ना.
अजून एक बघा, नाही तर फाडा त्याला मधून.
हा हा.
ग्रीन नेट टाकले तिथं, त्याच्या खाली भूस आहे आणि हे प्लायवूड आणलंय याच्यावर ठेवायला. आता आणू कोंबड्या. चला बाबा कोंबड्या आणायला.
हा चल.
कोंबड्या अंडे हातात घ्यावं लागते,
नाही नाही, हे गमेलीत घे.
एक एक घ्यावा कोंबड्या आधी.
हा.
चल ग बाई, जरा हिला
ते किती पैसे
दोन कोंबड्या बसवल्या आपण काळ्या.
अरे बसवलं.
ती एक बसवली, ती गेली पळून. तिचं काय करावं आता?
कुठे गेली?
ती गेली पळून, ती तांबडी कोंबडी. बसवा
अरे सहाच म्हण.
आणि तशीच धरून ठेवा बरं का. नाही टाकू आपण अंडे, काय टेन्शन नाही. तशीच धरून ठेवा, मी दुसरी आणतो.
हा
हा बरोबर का, आलो नका,
हम्म, नाही. हा इथं टेक्या अगोदर. हा सोड सोड.
सोडा. ओके बसले आता.
काय नाही आता हवेचं काय नाही प्रश्न बरं का.
आता कोण नाही काय करायचं,
इथं एक हे ठेवावं लागेल.
काहीतरी दगड बिगड देऊन ठेवून दोन्ही पण बसत्या ना आता.
हा
आज उगतं त्यांना नवीन जागेत हे होईल, बसत्या ना रात्रीपर्यंत.
दगड आण दगड.
मोठा आणू का चांगला मग?
नाही नाही.
बापरे, हे सगळे दगड फसलेले आहेत बाबा. रोज हळूहळू निघते ना पिल्ला. आता
हा हा
काय करता
मग ती जाळी काढायची त्या याला लावायला.
पिल्ल करता का?
ते वरती फळी नको.
का मग हे घ्या ना, मग हे हेच घ्या ना.
काय? हा ती तीच काढते ना. हे काय उचललं याचं
अख्खाच्या अख्खा घ्या ना ते, त्याच्यात सोडायची पिल्ल.
हे.
हा तीन पिल्ल निघालेत नवीन अजून, अजून चार पाच निघते.
अरे पण मग नाही नाही त्याच्यात जागा पुराणा काही व्हायना म्हणा.
आणि मग हे घ्या ना, हेच घ्या ना डायरेक्ट, आणि राहू दे.
होईन का चांगलं आहे.
हा त्याला काय,
वर बसली होती त्याच्यावर.
अहो काय नाही करीत, घ्या. आपण कुठं चाललोय आता? आपलं वावरात जाता येणार, कुठं जाता येणार पावसा पाण्याचं.
मला ते हे करायचं ना अजून
काय
कांदा काढायचं.
मग कांदे काय, तुम्ही कुठं चाललेत लांब?
थांबा एक मिनिट. खाऊन पिऊन हे झाले.
बसलेत का?
गुळाचं पाणी.
मग काय टेन्शन नाही आता, मग काय टेन्शन नाही.
हा नाही नाही गुळाचं पाणी आणि एक बार हे असं स्वच्छ केलं ते.
हा
ते काय करते हागत तेच खाते.
त्याच्यात का?
हा खातेत ते.
अरे देवा.
मग ते काढावं लागत.
हम्म, घाण करते आणि खातेत.
गुळाचं पाणी टाकलं मस्त पैकी. तर हा उठा करा सुरू. बरंच ठेवलं होतं बरं का असं एवढं.
ते बरोबर
का नाही कुरड बनवून आणि ते कसं खोलायचं हे आता?
झालं झालं. मला ते आता वरून दार करायचे ताशी.
<laughs> केलं सगळं जाळीला दरवाजा.
नाही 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 नाही, मग आता या असे करतो, हात नाही पुरायचा ना वरून तरी निघ.
दोन करावं लागते ना, इकडे एक आणि इकडे.
हा इथं एक करायचं आणि इथं एक करायचं, तर तेवढं.
हा मग काय, पण भारी केलंय आता, भारी झालंय.
हा हा इथून इथून सोडायचे, इथून सोडायचे, ते आत कसे का येऊ आहे ना.
हा हा झालं, भारी झालं आता, काय टेन्शन नाही.
हा आता हे बी याला बी टेन्शन नाही, कवर काय नाही.
हम्म
फक्त आता ते याचं हे करतो, त्याला तिकडे कापीतो जाळी नाश याच्या टाकून परत घ्यायची अशी, आहे का नाही?
काय बर बर. हा पाऊस आलाय,
कशाला काय गावाचा आलाय पाऊस.
पाऊस बी लय बाबा. आपल्याला काय हे येणार आहे, काय विट विटा येणार आहे तुकडा, त्या इथं उतरून घ्यायचं.
हा
आता कधी येतो काय माहिती, बारा एक वाजता म्हणला होता, आता तर बारा वाजले बरं का. या इथं कुठंतरी उतरून घेऊ, तिकडे खाली सोच खड्ड्यात टाकायचं आहे.
ये
आता कधी येतो काय माहिती गडी. आता हे पावसाचं थोडा वेळ करतो काय काय माहिती. चल जावं येईन तवा येईन. बाकी कुरुडाला भारी झालं गाड्या कोंबड्याचं पिल्लाचा.
हम्म.
यांनी बघ काय धिंगाणा केला इथं. हे बदकाच्या पिल्लांनी
हा.
इथं एक खटीच बसलेत सगळे सगळे.
ते लय शहाणे आहेत रे ते सगळे तिघं.
हा ना.
हम्म. ते सगळे एकटं हे तेवढं.
आली ट्रॉली. काय काढायचं ते काय गरज नाही, अशी घेते ना ती,
अरे मग फिरायला निघायला
अशी ती इथं तर टाकायची.
ते हे परत पुढं.
हो इकडं येऊ दे हळू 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 हळू.
हळू हळू हळू.
दाताळ्यानं वाढतं तरी येते का ते?
अरे मग ते लई हे लागत नाही
असं असंच येते आता हळूहळू. दाताळे वाढतं तरी येते का ते? चल बंटे, चल बाई, चल आपलं.
हे आता हे ना होय, ते चांगली गोष्ट आहे.
हो
खंडारा आले ना काही काय खंगार खंगारा टाकायला लय अवघड होतं.
चला भाऊ, पडली वीट आता तुकडा. बस ही सगळी बस होती काय काय माहिती बाबा, सगळी बसन नाही खड्ड्यात त्या. हा कम पडन देऊ वरतून माती ढकलून, मग काय करता आता,
नाही नाही ते हे
माती ढकलून देऊ. आयो
ते हे झालं असतं का?
चला भाऊ, झालं ओके काम.